Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना. जालन्यात जुगार प्रकरणात नऊ जणांवर चंदनझिरा पोलिसांची कारवाई. सात लाख एक्केचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. जालन्यात जुगार प्रकरणात नऊ जणांवर चंदनझिरा पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईत सात लाख एक्केचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. जालना शहरातील औद्योगिक वसाहत परिसरात काही इसम जुगार खेळत असल्याची माहिती चंदनझिरा पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून चंदनझिरा पोलिसांनी छापा कारवाई करून जुगार खेळणाऱ्या नऊ जणांवर रंगेहात पकडले. या कारवाईत एक कार, चार दुचाकी असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून अधिक तपास सुरू आहे. ही कारवाई श्री बाळासाहेब पवार, पोलीस निरीक्षक चंदनझिरा यांच्या नेतृत्वात चंदनझिरा पोलीस स्टेशनचे श्री मनसूब वेताळ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, police head constable Prashant Deshmukh, Krishna Tange, Ravindra Deshmukh, Rajendra Pawar, Abhijit Waikos यांनी सदर कारवाई केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
अ, काल दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजे सुमारास आमचा स्टाफ पेट्रोलिंग करत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली, एम I D सीमध्ये लहुजी पार्किंग या ठिकाणी काही लोक अ, जुगार खेळतात पत्ते. आणि त्या माहितीवरून आम्ही अ, आमच्या स्टाफने त्या ठिकाणी छापा मारला, तर नऊ लोक त्या ठिकाणी जुगार खेळत होते आणि त्या- त्यांच्याकडून वाहनांसह वाहन आणि रोख रकमेसह सात लाख एक्केचाळीस हजार आठशे चाळीस रुपयेचा माल जप्त करण्यात आलेला आहे आणि नऊ लोकांना ताब्यात घेतलेला आहे.
यामधले कुठले कुठले वाहन आहेत काय?
अ, मोटरसायकली, बुलेट आणि कार, एक कार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.